दहिवडी पोलीस ठाणे ठरले सन दोन हजार चोवीसमधील सातारा जिल्ह्यातील सर्वोत्कृष्ट पोलीस स्टेशन. माननीय पोलीस अधीक्षक सातारा श्री समीर शेख सर आणि अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर मॅडम यांच्या हस्ते सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे आणि सहकाऱ्यांना सन दोन हजार चोवीसमधील तब्बल बासष्ट पुरस्कार प्राप्त आणि डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये सात पुरस्कारांनी सन्मानित. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रमध्ये. माननीय पोलीस अधीक्षक सातारा समीर शेख सर यांच्या संकल्पनेतून पोलीस ठाण्याचे कामकाज प्रभावीपणे होण्यासाठी पोलिसांनी नागरिकांकरिता जी कामे करणे अपेक्षित आहे आणि ते काम करताना पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांना प्रेरणा मिळावी किंवा कामाचे कौतुक व्हावे याकरिता त्या त्या कामकाजाप्रमाणे पुरस्कार देण्याचे आयोजित केलेले होते. यामध्ये महिला व मुलींच्या सुरक्षेच्या अनुषंगाने महिला पथदर्शी प्रकल्प म्हणजेच पोलीस काका दिदी हा उपक्रम राबवण्यात आला होता. या उपक्रमानुषंगाने पोलीस ठाण्यातील महिला आणि पुरुष अंमलदार हे पोलीस स्टेशन हद्दीतील शाळा, महाविद्यालय, अकॅडमी येथे जाऊन मुलामुलींना good touch bad touch, POCSO कायद्याचे मार्गदर्शन, त्याचबरोबर अटीतटीचे प्रसंगी डायल एकशे बाराला फोन करणे, स्वयंरक्षण कार्यशाळा अशा पद्धतीचे मार्गदर्शन करत होते. त्याचबरोबर गुन्ह्यांमधील जप्त मुद्देमाल हा पुढील सुनावणी कामी माननीय न्यायालयात जमा करणे, त्याचा पाठपुरावा करणे या अनुषंगाने मुद्देमाल निर्गती पुरस्कार आयोजित करण्यात आला होता. त्या अनुषंगाने जास्तीत जास्त मुद्देमाल निर्मिती करण्यात आला होता. तसेच माननीय न्यायालयात हजर न राहणारे आरोपी, साक्षीदार यांच्यामुळे कोर्ट केसेसचा निकाल लागण्यास उशीर होत असल्याने नॉन बेलेबल वॉरंटमधील आरोपींना अटक करून न्यायालयात हजर करण्यासाठी सर्वोत्कृष्ट एन बी डब्ल्यू वॉरंट बजावणी पुरस्कार आयोजित केला होता. या अनुषंगाने शंभरपेक्षा जास्त आरोपींना अटक करून माननीय न्यायालयात हजर केले होते. आणि गंभीर गुन्ह्यातील केसेसमध्ये फिर्यादी, साक्षीदार हे फितूर होऊ नये व आरोपींना शिक्षा लागू फिर्यादीला न्याय मिळावा या उद्देशाने सर्वोत्कृष्ट दोषसिद्धी पुरस्कार देखील आयोजित केलेला होता. या अनुषंगाने कोर्टमध्ये साक्ष दरम्यान साक्षीदार पंच यांना मार्गदर्शन करण्यात येत होते. दहिवडी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी अक्षय सोनवणे यांनी सन दोन हजार चोवीसमध्ये तब्बल बासष्ट पुरस्कार मिळवले असून डिसेंबर दोन हजार चोवीस चोवीसमध्ये झालेल्या क्राईम मीटिंगमध्ये डिसेंबर महिन्यातील खालीलप्रमाणे पुरस्कार प्राप्त झालेले असून रोख रक्कम आणि प्रशस्तीपत्र देऊन दहिवडी पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि अंमलदार यांना गौरवण्यात आलेले आहे. एक सर्वोत्कृष्ट महिला पथदर्शी प्रकल्प पुरस्कार संपूर्ण सन दोन हजार चोवीस आणि डिसेंबर दोन हजार चोवीस. दोन सर्वोत्कृष्ट मुद्देमाल निर्गती पुरस्कार सन दोन हजार चोवीस आणि डिसेंबर दोन हजार चोवीस. तीन सर्वोत्कृष्ट एन बी डब्ल्यू वॉरंट बजावणी पुरस्कार संपूर्ण वर्ष दोन हजार चोवीस आणि डिसेंबर दोन हजार चोवीस.
चार सर्वोत्कृष्ट दोषसिद्धी पुरस्कार डिसेंबर दोन हजार चोवीस. वरील पुरस्कार हे सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक श्री समीर शेख सर, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर मॅडम यांच्या हस्ते सातारा क्राईम मीटिंगमध्ये दहिवडी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, पोलीस हवालदार विलास कुराडे, महिला पोलीस हवालदार विजयलक्ष्मी दडस, पोलीस हवालदार विशाल वाघमारे, महिला पोलीस नाईक नीलम रासकर, पोलीस कॉन्स्टेबल तानाजी चंदनशिवे यांना मिळाले आहेत. या संपूर्ण पुरस्कारांमुळे दहिवडी पोलीस ठाणे हे सातारा जिल्ह्यातील सर्वच कामगिरीमध्ये बेस्ट पोलीस स्टेशन ठरलेले असून सातारा जिल्ह्यातील सर्वोत्कृष्ट पोलीस स्टेशनचा बहुमान हा दहिवडी पोलीस ठाण्यास मिळालेला आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र उपसंपादक ओंकार माने, बिदा.